हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी पचनाला चांगले आणि गॅसेस होऊ नये म्हणून मी आज तुम्हाला एक चुर्ण करून दाखवणार आहे. हे जिरे एक वाटी आहे, बडीशेप एक वाटी आहे आणि ओवा एक वाटी. वाट्या मोठ्या आहेत बरं का, मी जास्त करून ठेवायला. आता हो काही काळे मिऱ्या आहेत, अर्धा छटाक काळ्या मिऱ्या आहेत आणि हे चाळीस एक लवंग आहेत. हे का शेंदे मीठ आहे आणि हे काळं मीठ आहे. चवीप्रमाणे सगळं टाकायचं. ह्याच्यामध्ये लींबू सत्व टाकावं लागते. हे का मी लींबू सत्व मागवलं आहे, पण लींबू सत्व एवढ्या सगळ्या ह्याला एक पोहे खायचा एक चमचाच लागते बरं का, जास्त टाकू नका. आता हे सगळं साहित्य भाजून घेते आणि मिक्सरमधून काढते. आता हे बघा, ओवा छान भाजून घेतलाय, खमंग इतका छान वास यायला ना त्याचा. आता हे जिरे भाजून घ्यायला, हे पण खमंग भाजायचे बरं का, कमी भाजायचे नाही. बडीशेप मी भाजून घेतली म्हणून बडीशेप थोडी भाजणार आहे, बडीशेपला जास्त भाजणार नाही. माझ्याकडे भाजलेलीच होती बडीशेप, मला वाटलं चुरा आहे काही केलेला, पण नाही आहे, भाजलेली बडीशेप आहे बरं का माझ्याकडे. आता ही हो का, ह्याच्यात बडीशेप तुम्ही दीड दीड वाटी पण टाकली तर जमते बरं का. हे एक एक वाटी आहे तर का वेगळं वेगळं भाजावं लागते का तर ओवा बारीक असते, ओवा बारीक असल्या कारणाने लवकर जळते मग ओवा, म्हणून जिरा वेगळा भाजायचा, ओवा वेगळा भाजायचा आणि बडीशेप वेगळी भाजायची. मी मिरे आणि काळी मिरा पण वेगळ्या भाजायचा. मी आणखीन बडीशेप टाकणार आहे बरं का, अर्धी वाटी, दीड वाटी बडीशेप टाकली तरी सुद्धा जमते. आता हो का हे भाजून असं खमंग झाले आले. आता हे भाजून घेते चांगलं. ओवा आणि हे जिरे, मोहरी, काळी मिरे आणि लवंगा ते आपण भाजून घेऊन मिक्सरमधून काढते. काळं मीठ ते मिक्स करताना तुम्हाला परत दाखवते. ह्याच्यामध्ये लींबू सत्व घालायचा आहे, एक चमचा पोहे खायचा. आता हे बघा सगळं भाजून झाले, लवंगा आणि काळी मिऱ्या पण भाजल्यात, पण हे भाजताना खूप सावधगिरीने भाजायच्या बरं का, खूप दक्षता घ्यायची का तर हे उडून अंगावर येते. जितकं गॅस बारीक करून भाजता येईल तितकं गॅस बारीक करून भाजायचं हे. आता हे सगळं मिक्स करते आणि परत मग तुम्हाला लींबू सत्व, मीठ आणि ते मिक्स करताना दाखवते. चवीला आपल्याला लागेल तसं ह्याच्यात मीठ टाकायचं, ह्याचा काय अंदाजा नसतं. आपल्याला चवीला तुम्ही कुणी कमी खाते कुणी जास्त खाते, आपल्या चवीला जसं मीठ लागेल तसं मीठ ह्याच्यामध्ये टाकायचं बरं का. आता ह्याच्यामध्ये फक्त लींबू सत्व आणि मीठ टाकायचं राहील, बाकी सगळं ह्याच्यामध्ये मिक्स केले. शेंदव मीठ, काळं मीठ आणि लींबू सत्व हे सगळं मी दळून घेते अगोदर मिक्सरमधून. गार झाले आता हे चांगलं, हे मिक्स करते म्हणजे काळे मिरी आणि लवंगाना ह्याच्याबरोबर चांगल्या निघतात. पण तुम्हाला एक सांगते बरं का, मी जिरे वेगळे भाजायचे, बडीशेप वेगळी भाजायची आणि ओवा पण वेगळा भाजायचा. एक जागी काहीच भाजायचं नाही. एक जागी जर काही भाजण्यात आलं तर कमी जास्त भाजते आणि ओवा बारीक असते, ओवा आणि जिरे जळून जाते. मग बडीशेप ते ओवा आणि जिरे वेगळे वेगळे भाजून घ्यायचे, खमंग भाजायचे बरं का चांगले. आता हे मिक्सरमधून काढते मी. मी दीड वाटी बडीशेप घेतली बरं, एक एक वाटी जिरा आणि ओवा घेतला आणि दीड वाटी बडीशेप घेतली.
आता हे बघा, हे चुर्ण असं ह्या प्रकारे तयार झाले. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पण मीठ थोडं जास्त टाकायचं बरं का, का तर गॅस हारी चूर्णामध्ये मीठ थोडं जास्त असते. काळं मीठ आणि सेंदर मीठ दोन्ही मिळून टाकायचे. आणि लींबू सत्व एकच चमचा टाकला आहे पोहे खायचा, बघा एवढा आहे. जर लींबू सत्व जर तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर आणखीन थोडं टाकू शकता. माझं जे हे पच पचनाला चांगलं असणारं चुर्ण, गॅसेस कमी करणारं चुर्ण तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे चुर्ण कसं वाटलं. घरच्या घरी तयार करता येते आणि शेअर करा बरं का. धन्यवाद.